हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. चौदाव्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सततम आणि नित्यशः. तर हे शब्द आपल्याला पहिल्या ओळीत दिसत आहेत बघा. अनन्यचेतः सततम म्हणजे सतत आणि माम स्मरती नित्यशः म्हणजे नियमितपणे. या शब्दांवरून दर्शविल्याप्रमाणे शुद्ध भक्त हा सदैव कृष्ण स्मरण करीत असतो आणि श्रीकृष्णांवर ध्यान करीत असतो. त्याचं लक्ष कुठे आहे? भगवंतांवरच कायम लागलेलं आहे. ज्याला भगवंतांची अत्यंत सुलभतेने प्राप्ती होते अशा शुद्ध भक्ताचे हे विशेष गुण आहेत. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे तो भगवंतांच्या चिंतन स्मरणात मग्न असतो. तर शुद्ध भक्ताचं कार्य काय आहे? जे काही तो कार्य करतो आहे ते केवळ तो भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थच करत असतो. त्याच्या मनात सतत असेच विचार असतात की मी ही सेवा करतो आहे, ही सेवा आणखीन उत्कृष्टरित्या मी कशा रीतीने करू शकेल, असेच त्याचे विचार असतात. तर जर हा भक्त काही फुलांची सेवा करून भगवंतांसाठी हार बनवत असेल तर त्याचे विचार असतात की आणखीन कशा रीतीने मी सुरेखरित्या हे हार हार बनवू शकेन. जर हा भक्त प्रचार करणारा असेल तर तो विचार करतो की कशा रीतीने आणखीन मी इतरांना भगवंतांच्या भक्तीबद्दल समजावू शकेन. आणखीन कश कुठच्या मी कशा रीतीने मी माझ्यात अशी कला जोपासू, काय उदाहरणं देऊ की समोरच्यांना नीटपणे समजू शकेल, त्यासाठी मला प्रभुपादांची पुस्तकं आणखीन नीटपणे वाचायला हवीत. आणि त्यामुळे तो प्रभुपादांचे ग्रंथ आहेत ते सुद्धा खूप लक्षपूर्वक वाचतो, विविध प्रवचनं आहेत ती ऐकतो आणि मग प्रचार करतो. तर असा हा जो भक्त आहे तो कधी भगवंतांचं ड्रेसिंग करतो आहे, भगवंतांचं छान शृंगार करतो आहे, तेव्हाही त्याची इच्छा असते की आणखीन मी किश कशा रीतीने भगवंतांची पगडी बांधू शकेन, कशा रीतीने आणखीन उत्तम सेवा करू शकेन.
जे भगवंतांचा ड्रेस शिवता आहेत त्यांची इच्छा असते की मला आणखीन सुरेख नवीन कलाकृतीचा भगवंतांना वेश परिधान करायला द्यायचा आहे. तर असे जे भक्तीत प्रगत झालेले भक्त आहेत ते जे काही सेवा करता आहेत तर त्याच्यामध्ये ध्येय असतं आणखीन आणखीन भगवंतांची उत्तम सेवा करणं. आणि असा हा व्यक्ती जो आहे, जो भगवंतांचा शुद्ध भक्त आहे, त्याच्या मनात सतत असेच विचार असतात की ही माझी सेवा आता पूर्ण झाली, आता मी भगवंतांची, भगवंतांच्या भक्तांची कोणतीच बरं सेवा करू. तर सेवेच्या माध्यमातून सुद्धा हा भक्त आहे तो भगवंतांचं सतत स्मरण करत असतो. एक सेवा संपली आणि दुसरी सेवा सुरू करायची आहे तर त्या मधल्या वेळेतही तो आणि आता पुढची सेवा जी आहे ती कशा रीतीने करायची, भगवंतांना आणखीन मी कसं संतुष्ट करू शकेन याच विचारात हा भक्त असतो. तर असा जो भक्त आहे त्याचा प्रयत्न भगवंत हृदयातनं परमात्मा रूपातनं बघतात आणि संतुष्ट होतात. आणि जसं बघा आपण आधी चर्चा केली होती, भगवंत आहेत ते भक्तांची सेवा स्वीकारण्यासाठी या भौतिक जगतात अर्चा विग्रह रूपात येतात. तर भक्त आहे त्याला वाटत असतं की मी भगवंतांची सेवा करेन, भगवंतांना स्नान घालेन, त्यांना वेगवेगळे पोशाख अर्पण करेन, अलंकृत करेन, त्यांना हार घालेन, त्यांना फुलांचे, नंतर त्यांचं पूजन करेन, आरती करेन, त्यांना विविध नैवेद्य बनवून दाखवेन. तर अशा रीतीने भक्ताची इच्छा असते आणि त्यामुळे भगवंत अशा भक्तापुढे उपलब्ध होतात, स्वतःला उपलब्ध करतात एक अर्चविग्रह रूपामध्ये. तर असा जो भक्त आहे तो सतत आणि नित्यशः भगवंतांची सेवा करत असतो, भगवंतांचं स्मरण करत असतो, भगवंतांचं ध्यान करत असतो. तर शुद्ध भक्ताचे हे विशेष गुण आपल्याला प्रभुपाद तात्पर्यात समजवत आहेत. पुढे वाचूया. गीता ही भक्तियोगाच्या महत्वावर इतर कोणत्याही योगापेक्षा अधिक जोर देते. तर ही भगवद्गीता भगवान श्रीकृष्णांनी आपल्या परम मित्र असलेल्या महान भक्त अर्जुनाला सांगितली आहे. तर जो भक्त आहे तो त्याला जसं आपण भगवद्गीता वाचत आता पुढे आलो आहे तर भगवंतांनी वेगवेगळ्या योगांबद्दल सांगितलंय, कर्मयोगाबद्दल भगवंतांनी सांगितलं, अष्टांग योगाबद्दल सांगितलं, मात्र भक्ती योगाबद्दल जास्त अध्यायांमध्ये भगवंत सांगत आहेत. वेगवेगळ्या अध्यायामध्येही भगवंत म्हणतात की असं करा तर माझ्या धामात याल वगैरे, असं सगळं भगवंतांनी मार्गदर्शन अर्जुनाला केलेलं आहे. मात्र जास्त मार्गदर्शन भक्तियोगाचं केलेलं आहे. हरे कृष्ण. माताजी, कोणाकडे तरी खटखट आवाज होतो आहे, तर म्यूट करू शकाल तर बरं होईल, कारण मला सारखे ते आवाज येत आहेत. <clears throat> तर पुढे वाचते आहे आता. सामान्यतः भक्तियोगी पाच प्रकारे भक्ती करतात. शांत भक्त, दास्य भक्त, साख्य भक्त, वात्सल्य भक्त, माधुर्य भक्त. तर हे कसलं वर्णन आहे? हे भक्तियोगी पाच प्रकारे भक्ती करतात. तर हे पाच रस आहेत. तर प्रत्येक जीव आहे तो भगवंतांशी विशिष्ट नातं असतं त्याचं. सगळे जीव भगवंतांचे अंश आहेत, पण भगवंतांबरोबरच्या एका विशिष्ट नात्यानुसार व्यक्ती आहे तो भगवंतांच्या सेवेत जोडला जातो. तर शांत भक्त हा शांत रसात असतो. दास्य भक्त आहे तो भगवंतांची दास्य भावनेमध्ये सेवा करतो. साख्य भक्त साख्य रसात भगवंतांची सेवा करतो. वात्सल्य भक्त आहे तो वात्सल्य रसात भगवंतांची भक्ती करतो आणि सेवा करतो. आणि माधुर्य भक्त आहे तो माधुर्य रसात भगवंतांची भक्तिमय सेवा करतो. पुढे वाचते आहे. याप्रमाणे सॉरी यापैकी कोणत्याही प्रकारची भक्ती करणारा योगी असो, तो अविरतपणे भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त असतो. तो कोणत्याही प्रकारची कोणत्याही रसात सेवा करणारा भक्त असो, त्याचं विशेष गुण काय म्हटलं आहे? अविरतपणे तो भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करत असतो आणि क्षणासाठीही तो भगवंतांना विसरू शकत नाही. तर अविरतपणे, अविरतपणे म्हणजे काय? सतत, कंटिन्यू, सतत भगवंतांचे स्मरण आणि नाही कधी विस्मरण. अशा रीतीने हा भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत युक्त आहे. भगवंत दिव्य आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला सगळंच काय आहे? दिव्य आहे. आणि दिव्य अशा भगवंतांच्या सेवेत मग्न असलेला हा भक्त आहे तो सदैव दिव्य आनंदाचा अनुभव घेत असतो.
आणि त्याच्या जीवनातील प्रत्येक कार्यही भगवंतांच्या संबंधित असतात आणि त्यामुळे तो भगवंतांना एक क्षणभरही विसरू शकत नाही. पुढे वाचते आहे, यास्तव त्याला सहजपणे भगवंतांची प्राप्ती होते. तर भगवंत जसं या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हणतायत बघा, तस्याहम सुलभः पार्थ. तर असा भक्त आहे सदैव जीवनभर भगवंतांचं चिंतन स्मरण करतोय, तर मृत्यू समयी सुद्धा तो भगवंतांचं चिंतन स्मरण करणार आहे आणि मग त्याला भगवत प्राप्ती होणं अतिशय सुलभ आहे. <clears throat> पुढे वाचते आहे, एक शुद्ध भक्त क्षणभरासाठीही भगवंतांना विसरू शकत नाही आणि त्याचप्रमाणे भगवंतही आपल्या विशुद्ध भक्ताला क्षणभरासाठीही विसरू शकत नाही. इतकं त्यांचं नातं आहे. जसं आपण असं नातं कोणामध्ये बघतोय? भगवान श्रीकृष्ण आणि पांडवांमध्ये. पांडव सतत सदैव भगवंतांच्या चिंतन स्मरणामध्ये मग्न असायचे आणि भगवान श्रीकृष्ण जरी द्वारका नगरीत आहेत तरीही त्यांना या महान भक्तांची, पांडवांची, पांडवांची माता कुंती देवी, पांडवांची पत्नी द्रौपदी, नंतर पांडवांचे काका विदुर, हे महान भक्त आहेत, त्यांची सदैव आठवण यायची. तर असा हा जो भक्त आहे तो भक्ता तो भगवंतांना विसरू शकत नाही आणि भगवंत आपल्या विशुद्ध भक्ताला क्षणभरासाठीही विसरू शकत नाही. तर दोघेही म्हणजे भगवंत आणि भक्त दोघेही एकमेकांचं चिंतन स्मरण करतच असतात, सदैव एकमेकांशी जोडलेले असतात, प्रेमाने जोडलेले असतात. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राच्या कीर्तनाच्या कृष्ण भावनामृत पद्धतीचे हे मोठे वरदान आहे. तर आपण भाग्यवान आहोत की आपल्याला श्रील प्रभुपादांनी लिहिलेले हे जे ग्रंथ आहेत ते प्राप्त झाले. प्रभुपादांनी प्रचार केला म्हणून वेगवेगळे भक्त बनले आणि त्यातला एखादा भक्त आपल्या जीवनात आला आणि त्याने आपल्याला शिकवलं की आपला भगवंतांबरोबर नित्य संबंध आहे आणि तो नित्य संबंध आपण हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने, कीर्तनाने पुन्हा स्थापित करू शकतो, जोडू शकतो आपण भगवंतांबरोबरचा आपला संबंध जो आपण विसरून गेलेलो आहोत. आणि हे सगळं हे जे होतंय, आपली आपण हे भक्ती करू शकतो आहेत, हे सगळं कृष्ण भावनामृत पद्धतीचं मोठं वरदान आहे.
तर हरे कृष्ण महामंत्राचा जप आपण भगवत प्रेम प्राप्तीसाठीच केला पाहिजे, हे ध्येय आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. भगवंतांची भक्ती करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे जाणून आपण कृष्ण भावनेमध्ये प्रगती करत राहिली पाहिजे. भगवंतांच्या चिंतन स्मरणात सदैव राहिलं पाहिजे, भगवंतांना शरणागत राहिलं पाहिजे. जर असं आपण राहिलो तर आपण सुद्धा भगवंतांची भक्ती अनन्य भावाने सतत विचलित न होता करू शकू. तर आपला हा चौदावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.